शिवसेना ज्येष्ठ नेते तथा वासळी गावातील माजी सरपंच शांताराम बापू चव्हाण यांच्या मार्गदर्शनात श्रावण महिन्यातील चौथा सोमवार तसेच श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळ्याच्या शुभ मुहूर्तावर गंगापूर सावरगाव येथील अतिप्राचीन संगमेश्वर महादेव मंदिरात महाअभिषेक पूजेचे आयोजन करण्यात आले होते. शिवसेना ज्येष्ठ नेते शांताराम चव्हाण व त्यांच्या धर्मपत्नी मथुरा चव्हाण यांच्यासह विलासराजे सांडखोरे, रोशन चव्हाण, लक्ष्मण दुर्दिबळे, स्वप्नील गोतरणे तर बबनराव धोंगडे यांनी सपत्नीक ब्रह्मवृंदाच्या साक्षीने हे अभिषेक पूजन संपन्न केले. या धार्मिक सोहळ्याच्या व श्रावणी सोमवार निमित्त आयोजकांच्या वतीने उपस्थित भाविक भक्तांना खिचडी फराळाचेही वाटप करण्यात आले. या सावरगाव परिसरातील अतिप्राचीन संगमेश्वर महादेव मंदिराच्या अनेक आख्यायिका असल्याने या मंदिराचा जीर्णोद्धार होण्यासाठी आवाहन करीत मराठा आरक्षणाचे क्रांतिकारी प्रणेते मनोज जरांगे पाटील यांनी चांगले आरोग्य, दीर्घायुष्य मागितल्याचे ज्येष्ठ नेते शांताराम चव्हाण यांनी सांगितले. तर अतिप्राचीन संगमेश्वर महादेव मंदिराचे एक आध्यात्मिक पर्यटन स्थळ होण्यासाठी सर्व धार्मिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी तसेच शिवभक्तांनी सहभाग घ्यावा असे आवाहन उपस्थित मान्यवरांनी यावेळी केले.
आज ह्या शिवमय वातावरणामध्ये आज चौथा श्रावण सोमवार व गोपाळ कालाष्टमी हा सुवर्ण योग आणि ह्या सुवर्ण योगाच्या निमित्ताने आज आपल्या संगमेश्वर महादेव मंदिराच्या येथे आज आमचे मामा शांताराम पाटील चव्हाण, दुर्दवळे सर आणि बाकीचे आपल्या सर्वांच्या साक्षीने आज येथे अभिषेक करण्यात आला. आणि हा अभिषेक करण्यामागचा हेतू असा, आज आपण संगमेश्वराची जर महती जर आपल्या सर्वांना जर सांगायची झाली तर अतिप्राचीन हे संगमेश्वर महादेव मंदिर येथे नाशिकचा कुंभमेळा पहिला येथे भरायचा. आणि संगमेश्वरांची महती सांगायची झाली तर पाच स्वरांपैकी जसं मा नाशिकमध्ये पाच स्वर आहेत, बारा ज्योतिर्लिंग आणि पाच स्वर, या पाचही स्वरांच्या ठिकाणी साक्षात श्रीराम भगवान श्रीराम भगवानांच्या पावन चरणाने पा पुनीत झालेले या भूमीमध्ये साक्षात प्रभू रामचंद्रांनी ह्या लिंगांची स्थापना केली. त्यातले सगळे लिंग जर सांगायचे ठरले तर संगमेश्वर, सोमेश्वर, गोवर्धनेश्वर, कपालेश्वर आणि मातुलेश्वर आणि वरारेश्वर अशा या सगळ्या श्वरांचे नावं आणि त्यातलं अतिप्राचीन असं संगमेश्वर. येथे साक्षात शंकर भगवानांनी येथे वास्तव्य केल्याचे काही उदाहरणं आणि दाखले देखील इथं आहेत. आणि अशा या ठिकाणी आज आपला सगळ्यांना या चौथ्या श्रावण सोमवारी जो काही याचा अभिषेकाचा जो काही योग आला आहे, खरंच ही गोष्ट वाखाणण्याजोगी आहे. आज महादेवाच्या कृपेने या संपूर्ण लोकांना भरभराटी समृद्धी लाभो. आता येथे याला काही दिवसातच इथे चांगलं एक तीर्थक्षेत्र उभं राहण्यासाठी आम्ही सर्वच जण प्रयत्न करतो आहोत. याला कारण असं का हे क वर्ग पर्यटनमध्ये जर घेतलं आणि एका ग्रामपंचायतीने जर याला मदत केली तर शंभर टक्के इथे एक भव्य दिव्य असं तीर्थक्षेत्र उभं राहू शकतं. आपण येथे येत राहावे ही आपल्या सर्वांना विनंती करतो. सुंदर असा कार्यक्रम भरवला. अशीच शिवमय भक्ती भक्ती इथून पुढे पण वाढत राहो. मी माझ्या महादेवपूर ग्रामपंचायतीच्या वतीने व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या जिल्ह्याच्या वतीने आपणा सर्वांना या कार्यक्रमाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज एक सुवर्णयोग आलेला आहे. आज जर बघितलं गेलं तर श्रीकृष्ण जयंती, ज्ञानेश्वर महाराजांची जयंती आणि चौथा सोमवार आहे. हा सोमवार जर श्रावण मास जर म्हटलं गेलं तर खरोखर साधू संत आणि आपल्यासारखे प्रापंचिक हे सगळे लोक या महिन्याला खूप आणि खूप महत्व देतात. एक पर्व या ठिकाणी उभं राहायचं आणि होतं. अनेक साधू संत या ठिकाणी त्यांच्यात काही वादविवाद होऊन तिथं कुंभमेळा सुद्धा भरायचा, अनेकांच्या कतली पण झालेल्या आहेत. याचा विचार करून या संगमेश्वर महादेवाच्या मंदिराचा मोठ्यात मोठा जीर्णोद्धार व्हायला पाहिजे. तिथं कोणी राजकीय, शासकीय, सामाजिक लोकांनी सुद्धा या गोष्टीला खरोखर हातभार लावला गेला पाहिजे. आज माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याच्या मनात आलं, मी सहज परिवार या ठिकाणी खरोखर अभिषेक केलेला आहे. या ठिकाणी मी माझ्या वासाळी गावच्या वतीनं आणि राजमाता जिजाऊ गट शेतकरी पंजाबराव देशमुख या गटाच्या वतीनं खरोखर या परिसरातील नागरिकांना आणि या सर्व राजकीय पक्षाच्या लोकांना विनंती करतो का या ठिकाणी उद्धार व्हावं आणि गोदामाई या ठिकाणूनच वाहतीये, त्यामुळं आणि प्राचीन शंकराचं मंदिर असल्यामुळं आपण सर्वांनी या गोष्टीचा विचार करावं अशी मी या ठिकाणी विनंती करतो. आणि लवकरात लवकर या पाठीमागचा एक उद्देश आहे का या ठिकाणी जरांगे पाटील हे महायोद्धा आहे आणि ते आज संपूर्ण महाराष्ट्रभर फिरतायत, तर त्यांचे विचार, त्यांचे आचार आणि खरी शक्ती त्यांना लाभावं या दृष्टिकोनातून हा अभिषेक आज आम्ही या सर्व बहुजन समाज आणि मराठा समाजाच्या वतीनं आणि शिवसेना कार्यकर्त्यांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी केला गेलेला आहे. तरी मी या ठिकाणी जरांगे पाटलांना सुद्धा दीर्घायुष्य लाभो आणि खरोखर विधानसभेमध्ये त्यांचं नाव फडको. इतकंच नाही, आमची उद्धव बाळासाहेब ठाकरे ही सेना आहे, या सेनेचे बरेचसे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना सुद्धा सर्वांना दीर्घायुष्य हो आणि विजयी भगवा पताका धर्माचं रक्षण करण्यासाठी हा फडकत राहू अशी मी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो, हे पांडुरंगा, खरोखर गुरुदेव साहेब साहेबांसारखा एक मनुष्य आम्हाला या ठिकाणी लाभलेला आहे. त्यांनी सांगितलं काय जे वाटलं तर ती सुद्धा या ठिकाणी मी मदत करतो. जसं त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवला तसा इतरांनी करावं आणि या जागेचा, या भागाचा उद्धार करावा. जय हरी, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी संगमेश्वर मंदिरामध्ये सकाळपासून हा जो अभिषेक झाला, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून गिरनारे आणि गोवर्धन गट आणि गण या पदाधिकाऱ्यांकडून हा शिव अभिषेक झाला. तर सर्व कार्यकर्त्यांना दुर्गायु दीर्घायुष्य मिळावं, त्यानंतर राजकीय क्षेत्रात सुद्धा यश मिळावं, त्यानंतर जे शेतकऱ्यांचं जे नुकसान होतंय तर या नुकसान कुठंतरी थांबावं यासाठी आपण हा अभिषेक केलाय. रामकृष्ण.
श्रावण सोमवार आणि गोपाळकाला कृष्ण जन्म हा योग साधून आज या संगमेश्वर अतिप्राचीन मंदिरामध्ये अभिषेक करण्याचा योग आला. या सर्व श्रेष्ठींच्या अधिकाराखाली मी इथं राहूनही मंदिर, सगळे मंदिर मला माहिती असूनही प्राचीन मंदिर इथं आहे याची कल्पना मला नव्हती. जेव्हा मी पहिले मला दादांनी दाखवलं तर हे मंदिर अगदी मनाला भावणार आहे, तरी पण समाजापासून इतकं दूर का राहिलं हाही प्रश्न निर्माण होतो. त्याच्यामध्ये भाऊने सोल्युशन सांगितलंय विलास भाऊंनी की याचं काय क वर्गामध्ये घेऊन काय केलं पाहिजे, त्यांनी ते सांगितलं. परंतु इथं आल्यानंतर मला जी भूमी भावली तर हिचा थोडा अभ्यास केला, वाचलं असता इथं असं जाणवलं की शैव आणि हे विष्णूचे भक्त आणि शिवाचे भक्त हे इथं आमचं पवित्र ठिकाण आहे, आमचं स्थान आहे, याच्याहून इथं त्यांचं युद्ध झालंय आणि इथं बऱ्याच भक्तांची कत्तल झालेली इथं वाचण्यात आली. आणि पुढचा हेतू जो आहे की लवकरच माझे विलास भाऊ आणि चव्हाण बापू बाकी सर्व सहकारी तरुण मित्रमंडळ लवकरच आम्ही जरांगे पाटलांच्या भेटीला जाणार आहे. याच्यासाठी सर्वांनी आशीर्वाद द्यावा आणि भाविकांना इथं विनंती आहे की सर्वांनी प्रसादाचा लाभ घ्यावा आणि इथं प्रत्येक सोमवारी येऊन हे देवालय सर्वांचे परिचित कसं होईल यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे. धन्यवाद.
चौथा सोमवार निमित्त चव्हाण भाऊसाहेब असो, दुर्दळे भाऊसाहेब असो, या ठिकाणी खिचडी ठेवली. त्यानिमित्त इकडे पंचक्रोशीतले भाविक या ठिकाणी आले. तिला महिमा पण सांगितला या मंदिराचा आणि या महिमामुळे नाशिकमध्ये बरेचसे लोकांना माहीत पण नाही या ठिकाणी हे मंदिर आहे प्राचीन काळापासून आहे. आणि या ठिकाणी चक्रतीर्थ कुंड आहे आपल्या.
संगमेश्वर महादेव मंदिर हे स्वप्नील भाऊंच्या याच्याने ओळखीने मी जर सेवा आज तीन वर्षापासून करत आहे इथं भाऊ आणि मी. डांबर रोड असेल, अ, मंदिराचं कलरचं काम असेल, दोघांनी एकत्र येऊन शेडा असेल मंदिराचे, काही असो, आम्ही शिवरात्रीचा कार्यक्रम असो, बंद पडलेलो कुठलाही कार्यक्रम असो, तो आम्ही दोघांनी एकत्र येऊन आ- एकजुटीने आजपर्यंत तीन वर्षामध्ये आज एकपर्यंत एका असा एखादाही कार्यक्रम आम्ही कमी पडू दिला नाही. संगमेश्वर महादेव मंदिर प्राचीन असल्यामुळे नाशिक मध्ये जवळजवळ नव्वद टक्के लोकांना माहीत नाही, दहा टक्के लोक येतात. तर हा व्हिडिओ बघून की तुम्हाला महादेव संगमेश्वर अ, कृपेने खूप तुम्ही मोठं पुण्याचं काम घेतलेलं आहे. तुम्हाला <clears throat> Mahadev कधीच कमी पडू देणार नाही तर प्रार्थना आहे आणि तुमचं कल्याण हो, ही ज- अ, प्रत्येक घरात जावं, ही एवढं माझे दोन शब्द समजतो.
या अभिषेक पूजन कार्यक्रम प्रसंगी चव्हाण कुटुंबियांसह मराठा विद्याप्रसारक शिक्षण संस्थेचे मुख्याध्यापक लक्ष्मण दुर्दबळे, शिवसेना जिल्हा संघटक तथा महादेवपूरचे सरपंच विलास राजे सांडखोरे, शिवसेना तालुका प्रमुख बबनराव धोंगडे, संगमेश्वर मंदिराचे पुजारी सूर्यवंशी महाराज, युवा सेनेचे तालुका प्रमुख रोशन चव्हाण, सावरगाव येथील सामाजिक कार्यकर्ते स्वप्नील गोतरणे, अण्णा बेंडकुळे, कुलकर्णी आप्पा, संतोष कुलकर्णी, भगवान डावरे, दिलीप सांडखोरे, सुधीर विंचू आदीसह पंचक्रोशीतील असंख्य शिवभक्त परिवार या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपुर.